तर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर ह्याच्यामध्ये शिका जे त्यांनी म्हटलेलं आहे त्याचा अर्थ अलीकडच्या काळामध्ये म्हणजे बाबासाहेब आंबेडकर गेल्यानंतरच्या काळामध्ये हळूहळू काय बनत गेलं आहे, तर तुम्ही शाळेत जे कॉलेजांच्या मध्ये शिकवलं जातं ते तुमच्या मुक्तीला सोयीचं आहे का नाही आहे ह्याचा विचार काय करू नका. शिका म्हणजे डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, प्रोफेसर व्हा, कलेक्टर व्हा, पोलीस व्हा, अधिकारी व्हा वगैरे वगैरे. आणि याचा अर्थ पुन्हा शोषण व्यवस्थेचे तुम्ही एजंट व्हा. बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेला म्हणतात की तुम्ही शिका, त्यावेळेला जीवन शिका असा त्याचा अर्थ आहे. त्यावेळेला मुक्तीचं तत्वज्ञान शिका असा पण त्याचा अर्थ आहे. आणि मग शिक्षण कसं असावं त्यासाठी हेही शिका असा त्याचा अर्थ आहे. आणि आज शिकून जे आहेत ते शिकलेले लोक हे सर्वच समाजातले हे आपापलं जीवन समृद्ध करतात. मूळ कष्टकरी जनतेत जन्माला आलेले हे त्यांच्यापासून तुटतात आणि त्यांच्या दडपणुकी करणारे जे वर्ग आहेत, जाती आहेत, त्यांच्या सगळ्यामध्ये शिक शिकलेल्या मध्यम वर्गामध्ये सामील होतात आणि त्यामुळे ते मुक्तिवादी चळवळीला काही उपयोग त्यांचा राहत नाही. आणि उलट त्या शोषण यंत्रणेचे ते गुलाम बनतात, शोषण यंत्रणेचा भाग बनतात. अशा तऱ्हेने चुकीचा अर्थ बाबासाहेबांच्या म्हणण्याचा लावल्यामुळे त्यांच्या बाबतीत घडलेला आहे. त्याचा फार वाईट परिणाम नंतरच्या काळामध्ये शिकला की तो चळवळीतून बाजूला गेला अशा पद्धतीचा परिणाम झालेला आहे. तेव्हा शिका आणि संघटित व्हा. संघटित व्हा म्हणजे शोषण मुक्तीसाठी संघटित व्हा, जाती नष्ट करण्यासाठी संघटित व्हा. त्याने असं म्हणलं की भांडवलशाही आणि ब्राह्मणवादाचा अंत केल्याशिवाय मुक्ती मिळणार नाही. मग भांडवलशाही आणि ब्राह्मणवाद म्हणजे जाती व्यवस्था ही नष्ट करण्याकडे जाणार जाण्यासाठी संघटित व्हा असा त्याचा अर्थ खरं म्हणजे आहे. आणि मग ते मग शिक्षणाचा अर्थ तो बदलतो, तिथेच बदलतो तो. हे एकत्र आहे, त्यांची घोषणा एकत्र आहे, शिका, संघटित आणि संघर्ष करा. संघर्ष कशासाठी करा? फक्त पगारवाढीसाठी करू करा असं काही त्यांचं म्हणणं नाही. हे पगारवाढ वगैरे करत राहतील, संघर्ष काही सांगायला लागत नाही लोकांना.
जुनी पेन्शन.
आमचा पगार वाढवून द्या, शाळेत पाण्याची सोय करा, रोजगार हमीवर मुलांना, लहान मुलांना ठेवण्यासाठी तंबू द्या. त्या ज्यावेळेला ते संघर्ष करा म्हणतात त्यावेळेला शिक्षण पद्धती बदलण्यासाठी संघर्ष करा, जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी संघर्ष करा, भांडवलशाही नष्ट करण्यासाठी, ब्राह्मणशाही नष्ट करण्यासाठी संघर्ष करा, अशा पद्धतीचा त्याचा अर्थ आहे. आणि तो अर्थ तो शिक्षणाशी एकरूप केला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या ॲनिहिलेशन ऑफ कास्टमध्ये म्हणजे जाती व्यवस्थेचं निर्मूलन, खात्मा, यामध्ये काय म्हणलेलं आहे की जाती व्यवस्था म्हणजे काय आहे, ती एक उतरंड आहे. ती उतरंडीचे शोषणाची, उतरंडीनं शोषण होत आहे, म्हणजे शोषण स्वतःच होणारे जे लोक आहेत, म्हणजे ज्या ज्या जाती आहेत, शेती करणाऱ्या जाती आहेत, बलुतेदार बलुतेदारी करणाऱ्या जाती आहेत, आणि त्याच्याविषयी नंतरच्या काळा ह्याच्यामध्ये अ अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या जाती आहेत, ह्या शोषित जातींच्या मध्येच उतरंड आहे. आणि म्हणजे मग त्याने एकत्र येऊच नये अशी तिथं सोय आहे. आता ह्या ज्या भिंती शोषित म्हणजे त्यामुळे ते म्हणतात की श्रमिकांची विभागणी यामध्ये होते, श्रमिकांनाच विभागलं जातं, त्यामुळे मग वरच्या ज्या जाती जाती व्यवस्था कायम ठेवणाऱ्या जाती आहेत, जात आहे, त्यांच्या विरुद्ध ब्राह्मणशाही विरुद्ध यश मिळत नाही, भांडवलशाही विरुद्ध यश मिळत नाही. म्हणजे मग जात ही फक्त अशी काहीतरी भिंत सारखं नाही आहे. जातीचे उतरण म्हणजे दोन जातींच्या मध्ये काय अशी विटांची भिंत बांधली असं नाही असं ते म्हणतात. ही जात ही नोशन आहे, म्हणजे एक संकल्पना आहे, एक मानसिकता आहे. आणि जात ही ज्या वेळेला मानसिकता आहे असं ते म्हणतात त्यावेळेला त्याचा अर्थ असा होतो की तुम्ही स्वतःला काय म्हणून ओळखता आणि तुम्ही स्वतः काय आहात असं समजता, तिथं जात आहे. आणि ते जर तुमची तुमचं नाहीच झालं नाही तर तुम्ही नुसतं म्हणालात तर जातीतून आमच्या जातीला जात ही शिक्षणातून बंदी असलेली जात होती, आम्ही शिकणार, इथपर्यंत तुम्ही जाल, जात नष्ट करण्यापर्यंत तुम्ही जाणार नाही. जात नष्ट करण्यापर्यंत कधी जाल तर तुम्ही जातीची संकल्पनाच टाकून द्याल त्यावेळेला जाल, नाहीतर तुम्ही जातींची बेरीज कराल आणि सगळ्या जातींनी आमच्या शोषणाविरुद्ध लढू असं म्हणाल, पण ती जातींची बेरीज असेल, जात संपणार नाही, कारण तुमची जात ही संकल्पना शिल्लक आहे. आरक्षण कधीपर्यंत टिकणार आहे? जात ही संकल्पना संपेपर्यंतच आहे. जात ही संकल्पना संपल्यानंतर आरक्षणाचा प्रश्नच येत नाही.
असं हम्म.
आणि मग आरक्षणाचा जात ही संपण्याच्याकडे जाणं हे आवश्यक आहे असं त्यांनी मानलं.
हम्म.
आरक्षण हे काय कायमचं का नको? कारण आम्हाला आरक्षण कशासाठी आहे, कशासाठी आम्ही ठेवलेलं आहे, मागितलेलं आहे, तर आम्हाला जात म्हणून जे शोषण होतंय आमचं, त्याच्यामधून श्रमिकांच्या मध्ये विभागणी होते, त्याच्यामधून आम्ही शिकू शकत नाही, त्याच्यामधून आम्ही आमचा विकास करू शकत नाही, म्हणून आम्हाला तात्पुरतं हे आरक्षण पाहिजे. जात संपवण्याकडे जाण्यासाठी पाहिजे, जात संपवण्याचं हत्यार म्हणून पाहिजे.
आता झालेलं आहे असं की जात संपवण्याचं हत्यार म्हणून नव्हे किंवा मानवमुक्तीचं ज्ञान घेण्यासाठी म्हणून नव्हे, तर आरक्षण हे घेतच राहायचं आपण आणि जात संपवण्याची लढाईच करायची नाही, असा बाबासाहेबांच्या संघर्षाचा अर्थ आज बनलेला आहे. आणि हा अत्यंत चुकीचा आहे. बाबासाहेबांच्या संकल्पनेचा हा असा अर्थ नाहीच आहे. आणि मग असं झालं तर जाती घट्ट होतात, जाती काही संपत नाहीत. आणि मग ज्ञान जे मिळतं त्या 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 जातीतल्या एका एका सेक्शनला मिळतं, एका विभागाला मिळतं, एका छोट्या विभागाला मिळतं आणि बाकीची माणसं मजुरी करत राहतात, सफाई काम करत राहतात, शेती करत राहतात आणि तिथे राबत राहतात आणि त्यांना मर्यादितच ज्ञान मिळतं. आणि या तऱ्हेनं शिक्षणाचा चुकीचा अर्थ लावल्यामुळं, शिका संघटित वा संघर्ष करा याचा चुकीचा अर्थ लावल्यामुळं हे सगळं घडत घडत गेलेलं आहे.